नमस्कार, आज आपण पाहणार आहोत हिवाळ्यात मनुके खाण्याचे फायदे. हिवाळ्यात शरीर निरोगी ठेवण्यासाठी सुकामेवा खाणे अवश्य आहे. शरीराला उबदार ठेवण्यासोबतच मौसमी आजारापासूनही संरक्षण मिळते. अनेकदा लोकांच्या मनात हा प्रश्न असतो की हिवाळ्यात ड्रायफ्रूट्स कसे खावेत जेणेकरून त्यांना पूर्ण फायदे मिळू शकतील. हिवाळ्यात शरीर निरोगी ठेवण्यासाठी मनुका आवश्यक सेवन करा. सोडियम, पोटॅशियम, लोह, फायबर, प्रथिने आणि व्हिटॅमिन सी पोषक तत्वांनी युक्त मनुक्यामध्ये आढळतात. याच्या सेवनाने शरीराची कमजोरी तर दूर होतेच, पण हिमोग्लोबिनची पातळीही वाढते. पचनसंस्थेशी संबंधित समस्याही मनुका खाल्ल्याने सहज दूर होतात. शरीर निरोगी ठेवण्यासोबतच viral आजारापासूनही संरक्षण मिळते. हिवाळ्यात मनुके अनेक प्रकारे खाऊ शकतात. चला जाणून घेऊया हिवाळ्यात मनुके कसे खायचे. भिजवलेले मनुके खा. हिवाळ्यात शरीराला आजारापासून वाचवण्यासाठी भिजलेल्या मनुका खाऊ शकतात. 5 ते 6 मनुके अर्धा ग्लास पाण्यात रात्रभर भिजत ठेवा. या मनुका सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने शरीरातील अशक्तपणा दूर होतो आणि अस्वस्थपणाही दूर होतो. भिजवलेले मनुके खाल्ल्याने ते पचायलाही सोपे जाते. अंगदुखी पळते. हिवाळ्यात अनेक वेळा अंगदुखीची समस्या कायम असते. अशा परिस्थितीत तुम्ही मनुका दुधात उकळवूनही सेवन करू शकता. यासाठी एक ग्लास दुधात 5 ते 6 मनुके चांगले उकळा. आता हे दूध थोडे थंड झाल्यावर प्या आणि मनुका खा. दुधात कॅल्शियम मुबलक प्रमाणात आढळते, ज्यामुळे शरीरातील हाडे मजबूत होतात. सांधेदुखी. सांधेदुखीवर फायदेशीर. सांधेदुखीच्या समस्येपासून आराम मिळण्यासाठी मनुका आणि मधाचेही सेवन केले जाऊ शकते. मनुका आणि मधाचे सेवन केल्याने शरीराची कमजोरी तर दूर होतेच, पण हिमोग्लोबिनचीही पातळी वाढते. याचे सेवन करण्यासाठी 4 ते 5 मनुकामध्ये मध मिसळून सेवन करा. हिवाळ्यात शरीर निरोगी ठेवण्यासाठी या प्रकारे मनुका खाऊ शकतात. मात्र तुम्हाला कोणताही आजार किंवा ॲलर्जी असल्यास तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच मनुका खा. video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.